जिल्ह्यातील शिक्षकांचे पगार CMP प्रणालीने दसऱ्यापूर्वी करण्याच्या अनुषंगाने जिल्हा परिषद प्रशासनाची तत्परता दिसून येत नसल्यामुळे सोमवारी जिल्ह्यातील सर्व प्राथमिक शिक्षक संघटनांनी लक्षवेधी बैठा सत्याग्रह आंदोलन केले आहे. अमरावती जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षकांचे मासिक वेतन शासन निर्णयानुसार 1 तारखेला देणे निर्देशित असताना देखील अद्यापही 1 तारखेला वेतन प्राप्त झाले नाही. अमरावती जिल्ह्यातील वेतन विलंबाची बाब ही आता नेहमीचीच झाली आहे. शिक्षकांच्या पासबुकामधील पगार नोंदीवरून याबाबत आपली खात्री पटेल. अमरावती जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षकांचे वेतन CMP प्रणालीने व्हावे त्याकरिता शिक्षण समिती सभापती यांनी अभ्यास दौरा देखील काढण्यात आला होता, परंतु अद्यापही त्याची अंमलबजावणी अमरावती जिल्हा परिषदेमध्ये झालेली नाही. शिक्षणाधिकारी कार्यालयामार्फत जिल्ह्यातील संपूर्ण वेतन खाते संकलित करण्यात आले. कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण वर्ग पूर्ण केले तरी सुद्धा शिक्षण विभाग अद्यापही जागृत झालेला नाही. जर जिल्हा परिषद अध्यक्षांच्या आदेशाची अंमलबजावणी होत नसेल तर सामान्य शिक्षकांचे काय, असा प्रश्न निर्माण झाला आहे. ऑक्टोबर महिन्याचे पगार 1 नोव्हेंबर पूर्वी देण्यात यावे अशी मागणी शिक्षकांनी केली आहे.
आम्ही प्राथमिक शिक्षक जेव्हापासून नोकरीवर लागलो तेव्हापासून आम्ही एकाही महिन्यामध्ये एक महिना संपल्यानंतर 1 तारखेला पगार घेतला नाही. पगाराच्या प्रोसेसमध्ये एकमेकावर ढकलढाकल करतात की पगार विलंब हा याच्यामुळे होतो, म्हणजे एकमेकावर ढकलतात. पण पगारावर आमचं सर्व घर कुटुंब अवलंबून आहे. प्रत्येक महिन्यामध्ये वेतन विलंब होणे ही बाब बरोबर नाही. आता दसरा होता, धम्मचक्र पर्वतन दिन होतं आणि ईद ए मिलाद आहे उद्या. अशा सणामध्ये जर आम्हाला आमचा पगार भेटत नसेल तर मग आम्हाला रस्त्यावर येणे भागच आहे. आणि अशा पद्धतीनं प्रशासनाचं आणि कर्मचारी, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं जे वागणं सुरू आहे त्यामुळे आमच्या शिक्षकांची दिवाळीसुद्धा अंधारात जाईल या भावनेनं आम्ही आज रस्त्यावर उतरलेलो आहे. आणि जोपर्यंत आम्हाला माहे ऑक्टोबरचा पगार 1 नंबरला भेटत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावर बसू. दिनांक आज 18 ऑक्टोबर 2021, 25 ऑक्टोबर 2021 आणि 1 नोव्हेंबर 2021. प्रशासनानं, अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी आमच्या भावना समजून घ्याव्या आणि याची दखल घेऊन कर्मचाऱ्यावर वेतनासाठी रस्त्यावर येण्याची वेळ येऊ नये याची दक्षता घ्यावी.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.